Hello everyone, मी पूजा, माझ्या Pooja and Pooja's family Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं मनस्वी स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत gajracha halwa. तर ते कसं बनवायचं ते आपण बघणारच आहोत, तत्पूर्वी आपण बघूयात त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. तर मी इथे सात ते आठ गाजर किसून घेतलेले आहेत. तुम्ही कशाही प्रकारे किसून घेऊ शकता. त्यानंतर एक इथे पॅन ठेवलेली आहे, त्यात मी चांगलं भरपूर असं तूप टाकणार आहे आणि त्यामध्ये गाजराचा किस आहे तो आपण फ्राय करून घेणार आहोत. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये अतिशय उपयुक्त असा gajracha halwa आपण इथे बनवणार आहोत. आता हे जे तूप आहे यामध्ये आपण सर्व म्हणजेच गाजरचा जो किस बनवलेला आहे तो टाकून घेणार आहोत आणि त्याला छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात असते, त्याचबरोबर गाजर खाल्ल्याने डोळ्यांचे आजार जे असतात ते सुद्धा कमी होतात आणि त्याचबरोबर ज्यांना हृदयाचा आजार आहे त्यांच्यासाठी सुद्धा गाजर हे बेस्ट आहे. तर आपण हे छानपैकी फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण याला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. आपण ड्रायफ्रूट्स कोणतेही टाकू शकतो अथवा स्किपसुद्धा करू शकता. तर आपण आता हे छानपैकी पुन्हा फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला लगेच यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. आपल्याकडे मावा म्हणजेच खवा असेल तर आपण यामध्ये टाकू शकतो, परंतु मी यामध्ये कुठल्याही खव्याचा वापर करणार नाही आहे. तर आपण बघू शकता इथे आपला हा जो हलवा आहे यामध्ये मी दूध टाकून घेतलेला आहे आणि हे दूध मला पूर्ण यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला याला गॅसवर ठेवायचं आहे. तर यामध्ये दूध आपलं जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर जी हलव्याची टेस्ट येते ते अक्षरशः मावा टाकल्यानंतर जशी येते तशीच येते. त्यासाठी आपल्याला दूध पूर्ण पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घ्यावं लागेल. यानंतर हे तुम्ही इथे बघू शकता दूध आपलं पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर साखर एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करू शकता किंवा गूळसुद्धा घालू शकता. तर मी इथे साखर ॲड करून घेतलेली आहे. तर आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. साखर ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साखर विरघळून पूर्ण त्याचं पाणी होणार आहे. अशा प्रकारे हे जे पाणी आहे आपल्याला ॲब्झॉर्ब होईपर्यंत असंच फिरवत राहायचं आहे. आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत वेलची पूड. तर मी इथे अर्धा टेबलस्पून अशी वेलची पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं जे पाणी आहे ते ॲब्झॉर्ब होत आहे. तर आणि तुम्ही गाजराचा हलवासुद्धा बघत आहात, खूप लालसर असा रंग आलेला आहे आपल्या हलव्याला. तर अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत असंच फिरवत राहायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता आपला हलवा रेडी आहे. तर आपण लगेचच सर्व करून घेणार आहोत. चला तर रेडी आहे आपला स्वादिष्ट असा पौष्टिक gajracha halwa किंवा गाजराचा शिरा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मी या अगोदरही gajaracha halwa recipe अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला लिंक I बटनवर देईलच. यानंतर लवकरच नवीन रेसिपी येत आहे, ते म्हणजे डिंक आणि ड्रायफ्रूटचे लाडू. तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.